मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने प्रत्येक पात्र महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिन्याला 1500 रुपये देण्याची घोषणा केली आहे. या योजनेची अंतिम तारीख 31 ऑगस्ट असणार आहे. राज्यातील महिलांना याचा लाभ मिळावा यासाठी 8 जुलैपासून विविध ठिकाणी शिबिरांचे आयोजन करण्यात येणार आहे. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना लागू झाल्यापासून योजनेचा फॉर्म भरण्यासाठी मोठ्या रांगा लागल्या आहेत. 21 ते 65 वयोगटातील विवाहित महिला, घटस्फोटित निराधार महिला यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. प्रत्येक कुटुंबातील एकच महिला याचा लाभ घेऊ शकते. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये नेमका कोणत्या महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार नाही हे सविस्तरपणे जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या कुटुंबाकडे 5 एकरपेक्षा जास्त जमीन आहे तेही या योजनेत सहभागी होऊ शकतात. ज्यांचे कौटुंबिक उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा कमी आहे अशा आउटसोर्स, स्वैच्छिक आणि कंत्राटी कर्मचारी देखील या योजनेसाठी पात्र असतील. ज्या महिलांना संजय गांधी निराधार योजना किंवा इतर योजनांतर्गत 1500 रुपयापेक्षा जास्त अनुदान मिळते त्या या योजनेसाठी पात्र असणार नाहीत. त्यांनी या योजनेसाठी अर्ज करू नये असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी संजय गांधी निराधार योजना किंवा इतर ज्या काही योजना असतील त्या योजनेअंतर्गत ज्या महिलेला 1500 रुपयेपर्यंतचे अनुदान त्या महिलांना या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ या ठिकाणी घेता येणार नाही आहे. तर अर्ज करताना कोणतीही घाई करू नये. सरकारच्या नवीन निर्णयामुळे ही योजना अतिशय सोपी आणि सुलभ झाली आहे. आता पिवळे किंवा केशरी शिधापत्रिकाधारकांना उत्पन्नाच्या पुराव्यासाठी इतर कोणत्याही उत्पन्नाच्या पुराव्याची गरज नाही आहे. तर आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याकडे 15 वर्षे जुने रेशन कार्ड हवे. यासोबतच मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म प्रमाणपत्र हा रहिवासी पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाणार आहे. आता अधिवास प्रमाणपत्राची आवश्यकता नाही. इतर राज्यातील विवाहित महिलांसाठी त्यांच्या पतीचे जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला किंवा रहिवासी प्रमाणपत्र स्वीकारले जाणार आहे. लाडकी बहीण योजनेसाठी 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करता येणार आहेत. 8 जुलैपासून जिल्हा प्रशासन आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून प्रत्येक गावात शिबिरे आयोजित करण्यात येणार आहे, ज्यामध्ये महिलांना अर्ज करता येणार आहे. या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया आता खूप सोपी झाली आहे. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीच्या मध्यस्थीची मदत घेऊ नये. शासनातर्फे शिबिरे आयोजित केली जाणार आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने पूर्वीपेक्षा ही योजना आहे ती खूप सोपी पद्धत या ठिकाणी केलेली आहे. प्रत्येक गावामध्ये शासनातर्फे शिबिरे या संदर्भामध्ये राबवली जाणार आहेत आणि हे फॉर्म फिलअप करून घेतले जाणार आहेत. त्यामुळे कोणीही या ठिकाणी घाई करू नये किंवा मध्यस्थीची मदत घेऊ नये. पूर्वीपेक्षा ही प्रोसेस आहे ती खूप अतिशय सोपी करण्यात आलेली आहे. आणि तुम्हाला जर ऑनलाईन फॉर्म भरायचा असेल तर आपल्या चॅनलवर या संदर्भात व्हिडिओ उपलब्ध आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तशा पद्धतीने फॉर्म भरू शकता. आज आपण या व्हिडिओमध्ये ज्या महिलांना निराधार योजनेअंतर्गत किंवा इतर योजनेअंतर्गत 1,500 रुपयाचा लाभ मिळत आहे त्या महिला या योजनेसाठी पात्र ठरू शकत नाही हे जाणून घेतलं. मित्रांनो, व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. चला तर मग पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.